हॅलो फ्रेंड, आम्ही आलेलो आहे इकडे हुरडा खायला. इकडे योगेश दादा हे पा कणीस काढत आहे इकडे बघा. इकडं आशिष दादा मस्त हुरडा काढणार आहोत, पार्टी करत आहोत. आता कंस काढत आहोत. सध्या कंस घेणं चालू आहेत आमचे.
हरभरा खाणं चालू आहे आपलं.
इकडे मी हरभरा खातोय. हे आशिष दादानी पाच कंस घेतलेले आहेत. तिकडे योगेश दादा तोडत आहे.
ते घ्यायचं का?
कुठे गेले आमचे योगेश दादा?
ते तिकडे लांब.
योगेश दादा हात करा. हे पा मस्त ऊन पण आहे.
हे घ्यायचं का? लागले सगळे.
हे पा मस्त आकटी बनवत आहेत आकटी. त्याच्यात थोडस गवत टाकलेलं आहे. आता या गवऱ्या टाकायच्यात. इकडं आमच्या योगेश दादाचा डान्स चालू आहे, हे बघून घ्या.
हे बघ.
इकडे मस्त आता आकटी पेटवत आहोत.
लागली ते आता.
हुरड्याची तयारी चालू आहे आमची. आकटी पेटू राहिली हळूहळू. पा मस्त कंस भाजणं चालू आहेत. आकटी तयार झालेले आहे, कंस भाजणं चालू आहे. थोड्याच वेळात आता हुरडा खायला भेटेल. लवकर या, कोणाचं येणं होत असेल पाच मिनिटात तर लवकर या हुरडा खायला. हे पहा कंस भाजणं चालू.
पूर्ण हे करतो.
इथं गोणी आथरली आहे. गोणी मस्त हुरडा चोळायचा,
फिरवते खाली फिरत राहील.
खात बसायचं. चिवडा पण आणलेला आहे.
आणा चिवडा बाई.
हे पहा चिवडा, वांग्याचे पुढे सर्व आलेला आहे.
चला या या सोलाला आणायचा घे.
आणा. हे पहा योग्य दादा हुरडा चोळीत आहे. तिकडे आशिष दादा भाजीत आहे आणि मी मस्त रील काढत आहे.
हे बघ बघ.
मस्त हुरडा पार्टी. हा घेते.
दुसरं किती तुला काय कणी.
हे पा कणीस हुरडा पार्टी. या तुम्ही पण खायला, फ्रीमध्ये, फक्त यायचा खर्च.